C Marathi, चर्चाही होणारच.
पूर्वसूचना, ग्रामसभा न घेता निर्णय, ज्येष्ठ नागरिक, महिला व विद्यार्थ्यांना फटका. पोस्ट ऑफिस आमचं हक्काचं पूर्ववत सुरू न झाल्यास आंदोलनाचा इशारा. तिलारी इथं अनेक वर्षापासून कार्यरत असलेलं जुने सब पोस्ट ऑफिस कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आल्यानं तिलारीसह परिसरातील ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे तिलारी व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिकांना दैनंदिन व्यवहारासाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. ग्रामीण भागासाठी पोस्ट ऑफिस हे केवळ टपाल व्यवहारांचं केंद्र नसून ज्येष्ठ नागरिकांचं निवृत्ती वेतन, शासकीय योजनांचे लाभ, बचत खाते, शेतकऱ्यांचा आर्थिक व्यवहार तसेच विद्यार्थ्यांचे पत्रव्यवहार यांचं महत्त्वाचं केंद्र आहे. असं असताना कोणतीही ग्रामसभा न घेता, लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता पोस्ट ऑफिस स्थलांतरित करणं म्हणजे ग्रामस्थांच्या हक्कावर गदा आणल्यासारखं असल्याची तीव्र भावना नागरिकांनी व्यक्त केली. या अचानक स्थलांतरामुळे ज्येष्ठ नागरिक, महिलांना व विद्यार्थ्यांना दूर अंतरावर जावं लागत असून आर्थिक तसेच शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. पोस्ट ऑफिस चोरीला गेल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांच्यातून उमटती आहे. प्रशासनाच्या या मनमानी निर्णयाविरोधात ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष असून लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान तिलारी ग्रामस्थांनी तालुक्याचे आमदार तसेच संबंधित टपाल व प्रशासन विभागाकडे तातडीनं लक्ष घालण्याची मागणी केली आहे. स्थलांतरित झालेले सब पोस्ट ऑफिस त्वरित पूर्ववत तिलारीत सुरू न केल्यास तीव्र आंदोलन उभारलं जाईल, असा स्पष्ट इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. ग्रामीण जनतेच्या मूलभूत सुविधांबाबत निर्णय घेताना लोकांशी संवाद व विश्वासात घेणं आवश्यक आहे, अशी मागणी या निमित्तानं जोर धरू लागली आहे. प्रशासन पुढे काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.